ज्येष्ठ निरूपणकार डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त भारत सरकारने नेमलेले स्वच्छदूत व पद्मश्री दत्तात्रय नानासाहेब धर्माधिकारी व सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाने जळगाव शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयापासून आमदार सुरेश भोडे व जळगाव शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड तसेच गांधी रिसर्च फाउंडेशनचे सहकारी बदन लाठी यांच्या हस्ते श्रीपड फोडून स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला सदस्य होते यावेळी हजारोंच्या संख्येने उपस्थित स्वच्छता मोहीम जळगाव शहरातील नगर रामेश्वर कॉलनी आकाशवाणी चौक सिंधी कॉलनी श्री नगर खेडी नशिराबाद तरसोत चिंचोली नांद्रा जडके सावखेडा पिंपराडा मसावत आव्हाने कानडदा करंज पात्री, सिरसोली मोहाडी सर्व जळगाव ग्रामीण परिसर आदी विविध प्रभागात व गावात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली आज नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं मिळणार सर्व सेवेकरींना जय सद्गुरू आज खरं सेवा म्हणून मला वाटतं या प्रतिष्ठानचं काम खूप वर्षान राहिलेलं आहे आज स्वच्छता अभियान जळगाव शहरामध्ये करताना पण रक्तदान असेल वृक्ष लागवड असेल एक सामाजिक बांधित्य म्हणून नानासाहेब धर्मातील प्रतिष्ठानने मला वाटतं एक चांगला संदेश आणि माणूस कसा असावा मला वाटतं तिथे बैठका होता त्या सत्संगपासून तर स्वच्छतेपर्यंत मला वाटतं आज जसं आपण स्वच्छता अभियान करतो आहे तसं मनसुद्धा स्वच्छ करण्याचं काम नानासाहेब धर्मातील प्रतिष्ठान करत असतं या निमित्ताने मी सर्व स्वयंसेवकांना खूप खूप धन्यवाद देतो की मी एक भारतीय नागरिक म्हणून माझं कर्तव्याचं पालन करण्याची जाणीव मला वाटतं नानासाहेबच्या प्रतिष्ठाच्या मा माध्यमातून मिळते आणि मला वाटतं ह्या माध्यमातून एक मी चांगला नागरिक माझ्या शहराचा हा एक मेसेज मला वाटतं सर्वांसाठी चा खूप चांगला आहे पुन्हा मी सर्वांना मनोपूर्वक धन्यवाद देतो की आपण एक स्वयंसेवक म्हणून मग रक्तदान असेल स्वच्छता अभयाविषयी लागवाय या सर्वांमध्ये आपलं मोठं योगदान राहिलेलं आहे आणि हाच मार्ग मला वाटतं सद्गुरूने जो आपल्याला धावलेला आहे ह्याच मार्गावरती तुम्ही आम्ही आपण चालण्याचा प्रयत्न करूया महाराष्ट्र जय देशात